आणि नंतर मग केक कापून आपलं जेवायला वगैरे घेणार. तर आमच्या पप्पांविषयी सांगायचं तर ते तसे खूप शांत आहेत, पण त्यांचा ना मित्र परिवार खूप आहे आणि नातेवाईकही खूप आहेत आणि सगळ्यांविषयी त्यांना आस्था आहे आणि त्यांच्याविषयी तुम्हा सगळ्यांना आस्था आहे हे नक्की आहे. खरं आहे ना?
येस.
कारण एक सून म्हणून मी सांगते, जेव्हा एक मुलगी आपलं माहेर सोडून नवीन घरात पडते तेव्हा तिला पहिल्या दिवसापासून हीच भीती असते, घरातली लोक मला ॲक्सेप्ट करतील की नाही, मी जशी आहे तशी. तर घरात काही जास्त माणसं नव्हती, घरात मॅटर करतं घरातला पुरुष कसा आहे. पण आमचे पप्पा हे एक नंबर, म्हणजे प्रशंसा म्हणजे करायचीच गरज नाही आहे, कारण शब्द कमी पडतील. तर तुमच्यापैकी कोणाला जर का त्यांच्याविषयी एवढ्या वर्षाचा म्हणजे त्यांचा जीवन प्रवास आहे, तर जवळजवळ आपला देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली, सत्याहत्तर वर्ष झाली, तर स्वातंत्र्य स्वातंत्र्यात जन्मलेलं ते तसं बाळ आहे, ते आता पंच्याहत्तर वर्षाचं झालेलं आहे. तर कधीही त्यांना त्यांच्या म्हणजे जुन्या आठवणी सांगताना मी आम्ही गरिबीत दिवस काढले हे मी कधीच ऐकलं नाही. अगदी छानपैकी खात्यापित्या घरातले होते ते, मोठं कुटुंब सांगायला नको, आमचे लोक त्याला साक्षी आहेत. कधीही नाही. अकरावीपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं, तेव्हाची ती अकरावी, त्याच्या जोरावरती त्यांना छानपैकी मुंबईला जॉब मिळाला. पहिल्यांदा ते मुंबई सॉरी पुण्यात आले तेव्हा ते त्यांच्या आत्यांकडे आले. त्यांचं ते म्हणजे अजूनही ऋणी असल्यासारखं नेहमी नेहमी कौतुक करत असतात. ते त्या लोकांना कधीच विसरणार नाही. आणि सगळ्यांनीच त्यांना नेहमी त्यांच्या म्हणजे म्हणतात नाही आयुष्यामध्ये एक फेज आली, त्याचं मला आज जरासंच म्हणजे मी त्याचं वर्णन करेन. पण त्यातूनही सावरून एखादा माणूस डिप्रेशनला गेला असला, तुम्हाला ती फेज माहीतच आहे आमच्या सासूबाईंचं नसणं, पण काही नाही, नेहमी असं वाटत राहतं की काही नाही, त्या आहेत आमच्याबरोबर, त्यांचे आशीर्वाद आमच्या मुलींच्या पाठी नेहमीच आहेत. आणि माझे चांगले सासरे आहेत ते, आणि त्यांच्या मुलींचे तर म्हणजे एवढे लाडके आजोबा आहेत की त्यांना मी नसली तरी चालते, पण त्यांना त्यांचे आजोबा लागतात. तर मला एवढंच बोलायचं आहे की आता थोड्या वेळात आलेले आहेत आमचे नातेवाईक वगैरे, तर आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आणि तुम्हालाही कुणालाही त्यांच्याविषयी काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता, कारण आजचाच दिवस आहे, अजून त्यांची शंभरी पण आम्ही करणार आहोत, घाबरू नका, तुम्ही सगळे पण तिथे यायचं आहे. तर मी माझे एवढं बोलून दोन शब्द संपवते आणि आता कार्यक्रमाची सुरुवात करू.